Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपल्यासोबत आज शैलेश संगम सरवदे हे आहेत. मोहोळ नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे हे आपण जाणताच. आज या ठिकाणी वार्ड क्रमांक 9 मधून या ओपन जागेमधून शैलेश संगम सरवदे यांच्या मातोश्री हे निवडणूक लढवत आहेत. त्या संदर्भात त्यांनी जी मागील काही वर्षामध्ये जे सामाजिक कामं केलेली आहेत, रस्ता, गटार किंवा लाईटची कामं किंवा आणखी काही संघर्ष आंदोलने केलेली आहेत, त्या केलेल्या कामाच्या जोरावर ते मतदान मागणार आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की आपण जी कामं केलेली आहेत त्या कामाच्या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. नमस्कार शैलेश.
नमस्कार.
आपण जे निवडणुकीला सामोरे जात आहात, आपण आपल्या प्रभागामध्ये मोहोळ शहरामध्ये कोणकोणत्या स्वरूपाची कामं केलेली आहेत त्याबद्दल सांगा.
आतापर्यंत मी जनतेच्या जी कुठली आता एखाद्या कागदाचं काम अडकलं नगर परिषदमध्ये तर तात्काळ मी तिथं जाऊन पोचून ती कामच केलेलं आहे. आणि आतापर्यंत कुठले रस्त्यात खड्डे पडले किंवा काय असलं तर जिथं मुर्मीकरण आहे तिथं मुर्मीकरणसाठी मी नगर परिषदला लढलेलो आहे. जेव्हा जेव्हा वेळ जनतेवर आली तेव्हा तेव्हा मी आंदोलन करत राहिलेलो आहे आणि मी गटारी संदर्भात पण लढलेलो आहे. ज्या टायमाला मागं 5 वर्षात तिथला नगरसेवक निवडून आल्यानंतर कुठलीच कामं होत नव्हती, त्या टायमाला मी नगर परिषदची प्रलंबित असणारी क्रांतीनगरमधील कामं म्हणून हा डिजिटल लावलेला होता मी. का तर ही कामं व्हावं म्हणून त्यात रस्ता, गटार ही सगळे डिजिटलवर लावलेलं आहे. मग त्या टायमाला ती गटरीचं लगेच त्या 8 दिवसात काम चालू केलं आणि काम चालू करून ती फायनल पण झालेलं आहे आता चालूला.
आपण हा जो जाहीरनामा तयार केलेला आहे, नियोजित आपला हा जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामध्ये काही फोटो दिसतात, तर या फोटोच्या माध्यमातून आपण जे कामं केलेले आहेत त्या संदर्भात आपण हे केलेलं त्यांच्या समोर जात आहात.
हा. हा. हो.
तर या ठिकाणी पहिला फोटो आहे, एक आजी दिसत आहेत मला, आणि त्या आजीच्या जमिनीवर बसल्यानंतर आपणही त्या आजीसोबत दिसत आहात.
हा. हा.
तो काय प्रसंग आहे आणि आजीला आपण कशा स्वरूपाची मदत करत आहात?
आजी म्हणजे ही असं जी अनाथ आहेत ब्रिज खाली इकडे तिकडे बसणारे, की दिवाळीच्या टायमाला मी त्यांच्यापर्यंत आपली दिवाळी होती. जर गरीब आणि अनाथांना जर कोण नसेल तर त्या टायमाला मी त्यांच्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तिथं घेऊन गेलेलो आहे आणि भेटलेलो आहे आणि त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केलेली आहे.
म्हणजे तुम्ही गोरगरिबांना ज्यांची दिवाळी साजरी करायची क्षमता नाही त्यांच्यासाठी आपण फराळ घेऊन गेलात आणि त्यांना फराळ दिलेला पहिला फोटो आहे.
हा.
त्यानंतर हा दुसरा फोटो आहे.
फराळ आणि
या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याची मशीन दिसत आहे, मागे एक मोठी इमारत आहे. हा परिसर कुठला आहे आणि नेमकी कॉन्क्रीट करण्याची मशीन कशाचं कॉन्क्रीट घेऊन आली आणि त्याप्रमाणे काय काम झालं त्या ठिकाणी?
ती क्रांतीनगरमधील ड्रेनेजचं काम चालू होतं.
तो रस्ता कुठला आहे? ड्रेनेज कुठल्या, कोणाच्या घरापासून कोणाच्या घरापासून?
क्रांतीनगर ते कुरुलकर ते कांबळेघर हा घराचा तिथला तो रस्ता आहे आणि तो रस्ता ड्रेनेजचं काम चालू असून उकरून ठेवलेलं होतं.
हा,
मग नागरिकांना सतत त्रास होत होता आणि तिथं काही जण पडलेले पण होते. मग त्या टायमाला मी तिथं जाऊन कलेक्टर ऑफिसमध्ये भांडून तिथनं सगळं हे करून त्या टायमाला लगेच काम चालू केलं आणि येत्या 2 दिवसात काम मार्गी लावलेलं आहे ते. तो तिथला फोटो आहे.
आता ह्या तिसरा फोटो आहे की या ठिकाणी मोहोळ काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष किशोर बनसोडे दिसत आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी दिसत आहेत.
किशोर पवार.
आपण त्या ठिकाणी निवेदन देताना, अधिकारी निवेदन घेताना फोटो आहे आणि कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर याच्या समोर आपला फोटो आहे. तर हा फोटोचा प्रसंग काय आहे आणि त्याच्यामुळे आपण कोणते काम केले?
हा जे निवेदन दिलेलं आहे की उपजिल्हा रुग्णालय व्हावं म्हणून निवेदन दिलेलं होतं आणि जिल्हा अधिकाऱ्याला पण मी तिकडे गेलतो. उपजिल्हा रुग्णालय मोहोळ शहरासाठी हा गरजेचा भाग आहे आणि त्यासाठी आम्ही दिलेला आहे. ते
बरं, त्याची प्रोसेस कुठं राहिली, आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा केला का?
पाठपुरावा केला आणि मला ती तसे दारकुंड आणि सगळीकडून लेटर आलेलं आहे की उपजिल्हा रुग्णालयाला मंजुरी दिलेली आहे म्हणून त्या टायमाला.
हा, त्याच्यानंतर हा एक फोटो आहे की या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत, शिवपूजी महाराज दिसत आहेत, बिलालभाई दिसत आहेत, किशोर पवार दिसत आहेत. तर हा मोहोळ तहसील कार्यालयाचा समोरचा गर्दीचा फोटो आहे. या फोटोमधून आपण काय निवेदन दिलं होतं की कोणते काम सांगितलं होतं?
तिथं काय झालं, आम्ही असंच चहा प्यायला बसल्यानंतर आम्हाला कळलं की तिथं भरपूर महिला आलेल्या आहेत कामासाठी. मग आम्ही तिथं गेलो, महिलांचा प्रश्न विचारलं की बाबा तुमची अडचण काय आहे काय नाही. तर एक महिला कागदासाठी आलती की कोणाचं रेशन कार्ड नव्हतं. तर मग सगळ्यांनी मिळून ठरवलं की तुम्ही ह्या महिलेचं काम करा, मी ह्या महिलेचं काम, असे एक 10-15 महिलेचं आम्ही काम केलेलं होतं त्या पिरियडला.
हा एक फोटो आहे की या ठिकाणी पानपोईचं उद्घाटन झालेलं दिसतंय. शिवरत्न ॲक्वा असा स्वरूपाचा बोर्ड आहे आणि या ठिकाणी यंग जनरेशन आहे, तरुण पोर आहेत, तरुण मतदार आहेत, त्या ठिकाणी आपण आहात. तर हे शिवरत्न ॲक्वाच्या बाजूला जी पानपोई आहे त्याचा इतिहास काय आहे आणि ती पानपोई कधी सुरू केली?
कडक उन्हाळा पडला आणि पाण्याचं जराही झालं. मग त्या टायमाला तिथे गेल्यानंतर मला सगळी माझे सहकारी मित्र म्हणले की आपल्याला उन्हाळ्यात काहीतरी करायला हवं. मग मी म्हणलं त्यांना विचारलं काय करायचं, मग त्यांनी म्हणले आपण एक पानपोई करू आणि मित्रांनी स्वखर्चातून काढलेले पानपोईचं होतं आणि त्या टायमाला मला तिथं बोलवून माझ्या नावानं पानपोई काढून जनतेपर्यंत पाणी पोचवायचं काम केलेलं आहे.
शैलेश सरवदे पानपोई अशा स्वरूपाची पानपोई तुमचा फोटो दिसतोय त्या पानपोईवर.
हो हो.
ठीक आहे. यानंतरचा एक फोटो आहे मोहोळ DCC बँकेत शहर शाखेच्या पोर्च मधला फोटो आहे, नगर परिषदेच्या खाली. त्या फोटोमध्ये प्रमुख पदाधिकारी दिसत आहेत. ह्या फोटोच्या संदर्भात आपण काय सांगाल, कशाचा फोटो आहे?
मी इथं मोहोळ नगर परिषद वारंवार तक्रार देत होतो की माझ्या नागरिकांची काम होत नाही ती आणि वार्डात पण कुठली कामं रखडलेली आहे ती तरी कोण ऐकत नव्हतं. मग त्या टायमाला मी माझे सहकारी घेऊन नगर परिषदला आल्यानंतर अधिकाऱ्यांसंग चर्चा करताना ते फोटो आहे.
ते काम कोणतं होतं आणि त्याचा निकाल काय लागला?
तो काम फक्त गटरीचं काम होतं. मग त्यानंतर त्या गटरीचं त्यांनी काय केलेलं आहे की तिथं गटर उकरून नळी टाकून देण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
ते काम झालं का?
झालं, फायनल झालं. आणि त्याचा मी दुसरीकडे बी फोटो लावलेला आहे की ते काम फायनल होताना.
हा, त्यानंतरचा एक फोटो आहे की टिप्परमधून खडी पडत आहे खाली आणि तुम्ही त्या ठिकाणी फोटोच्या बाजूला आहात. तर हा खडीचा रस्ता आहे, तो रस्ता कुठं कोणत्या भागात झाला आणि त्याच्या परिसरात किती लोकांची वर्दळ आहे?
हा रस्ता आर्यंत किराणा दुकान ते हनुमान मंदिरापर्यंत बसला रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर पण पूर्ण खड्डे पडल्यानंतर मग ते ड्रेनेजचंच काम असल्यामुळे उकरलेला होता, पण ते खडी टाकून सगळं कॉन्क्रीट करून नगर परिषद पूर्ण मी स्वतः करून घेतलेला आहे.
यानंतर नळी टाकण्याचा एक फोटो आहे. रस्ता पहिला अगोदर असा होता आणि नंतर असा आहे, अशा स्वरूपाचे 2-3 फोटो आहेत. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही आपला फोटो आहे, आपल्या हातात काही कागदपत्र आहेत. तर आपण जे केलेलं काम आहे ते या जाहीरनाम्याच्या नियोजित जाहीरनाम्याच्या रूपाने या ठिकाणी दाखवलेलं आहे शैलेश सरवदे यांनी आणि यांच्या मातोश्री जयश्रीताई संगम सरवदे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यानंतर शेवटच्या पानावर काही फोटो आहेत, तर या फोटोच्या संदर्भात विद्यार्थ्यांना बहुतेक शालेय साहित्य वाटप करतानाचा फोटो आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझे सहकारी मित्र म्हणले की आता चालूला आपल्याला गरजूवान विद्यार्थ्यांना काहीतरी करू. मग त्या टायमाला मी सगळ्या सहकाऱ्यांना एकत्र आणलं आणि एक निर्णय घेतला की आपण खरंच युवा पिढी चांगल्या मार्गावर न्यायसाठी आपण शिक्षणाचा थोडाफार त्यांचं फुल नाही फुलाई पाकळी म्हणून आपण देऊ म्हणल्यावर तिथं आम्ही शालेय साहित्य वाटप करताना गेलतो.
तर या ठिकाणी मोहोळ नगर परिषदेचे नगराध्यक्ष हे अनुसूचित जातीसाठी महिलेसाठी राखीव असताना आपण ही निवडणूक लढवत आहात.
हो. हा.
तर या निवडणुकीच्या निमित्तानं आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात की नगरसेवक म्हणून इच्छुक आहात?
तसं तर आरक्षणच्या बाबतीत बोललं तर नगराध्यक्षाचं आरक्षण अनुसूचित जातीवर पडलेलं आहे. पण मी ज्या वार्डात 5 वर्ष काम करत आलोय त्या वार्डासाठीच मी भांडत आहे की मी आजपर्यंत केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मी नगर परिषदला उभारत आहे आणि मीच ती जनतेसमोर पोचपावती म्हणून मतदान मागत आहे.
हे होते शैलेश सरवदे. यांनी आपल्या मातोश्री जयश्रीताई संगम सरवदे यांच्यासाठी ते मतदान मागत आहेत आणि शैलेश सरवदे यांनी मागील 5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर ते मतदान मागत आहेत, ना की अनेक पक्ष, संघटना किंवा उमेदवार मी पुढं असं करणार आहे, मी पुढं तसं करणार आहे, मला निवडून द्या असं म्हणतात. परंतु शैलेश सरवदे यांनी 5 वर्ष केलेल्या कामाच्या संदर्भात मतदाराच्या समोर जात आहेत. आपण एकूणच मतदाराला काय आव्हान कराल आणि आपण निवडून कशासाठी देणार, आपल्या ज्या वार्डातल्या किंवा मोहोळ शहरातल्या ज्या समस्या आहेत त्या कोणत्या प्राधान्याने सोडवणार आहात विजय झाल्यानंतर?
मी विजय झाल्यानंतर जर मला जनतेनं मतदान केलं आणि मी विजयी झालो तर मी जनतेला एकच सांगतो, येत्या 6 महिन्यात जर माझं काम तुम्हाला आवडलं नाही तर मी 6 महिन्यातच नगर परिषदचा राजीनामा देतो.
हे होते शैलेश सरवदे यांनी सांगितलं की सत्ता ही महत्वाची नाही, मी काम करत राहणार आहे. जर माझं काम तुम्हाला योग्य वाटलं नाही तर मी राजीनामा देतो, एवढी तयारी त्यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. आपण इंडिया Today News महाराष्ट्राच्या चॅनलमध्ये ऑफिसमध्ये आलात आणि आम्हाला वेळात वेळ काढून आपण मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.